मी आपल्या धनु धनु दसवडीकर साहेब यांना विनंती करतो की ते महाराष्ट्राचे जनरल सेक्रेटरी आहेत, त्यांनी आपले काही विषय असतील तर ते त्यांनी त्या पत्रकारांसमोर मांडावे.
पहिल्यांदा मी प्राध्यापक युवराज असवाडीकर, प्रदेश महासचिव रिपब्लिकन सेना या नात्यानं सर्व पत्रकार मित्रांचं या सभागृहामध्ये स्वागत करतो. भावंडांनो, निवडणुकीचे पडघम आता चोरकसपणे वाजायला सुरुवात. Vanchit Bahujan Aghadi, M I M व इतर आंबेडकरवादी आणि पुरोगामी पक्ष संघटनांच्या वतीनं इथं निवडणूक लढत असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू तथा रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सर सेनानी आनंदराज आंबेडकर साहेब उमेदवार म्हणून इथं उभे राहिलेले आहेत. Amravati नगरीमध्ये आणि लोकसभा मतदारसंघामध्ये जी भूमी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि संत गाडगे बाबा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे, इथून वंचितांचा आवाज बुलंद करण्यासाठी, इथून रिपब्लिकनांचा आवाज बुलंद करण्यासाठी, अल्पसंख्याकांचा आवाज बुलंद करण्यासाठीची ही एकमेव उमेदवारी आहे. आणि म्हणून अशा या भूमीमध्ये जी एक उणीव राहिलेली आहे, राहून गेलेली आहे, ती भरून काढण्याच्या निमित्तानं आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब इथं मैदानात आहेत. लोकसभा मतदारसंघ हा केंद्राशी निगडीत आहे आणि आपण पाहतोय की आज केंद्रामध्ये जे सरकार आहे, विद्यमान सरकार कशा पद्धतीनं संविधानाचं एक एक कलम पॅरालाइज करण्याचा कार्यक्रम सुरुवात आहे आणि कशा पद्धतीनं इथले उपेक्षित बहुजन जे लोक आहेत त्यांना परत एकदा परिघाच्या बाहेर फेकण्याची प्रक्रिया सुरुवात आहे, चित्र स्पष्ट आहे. आणि मग इथले जे बीजेपीचे उमेदवार आहेत त्यांच्यावर भरोसा टाकून या मातीतल्या सर्व बहुजन लोकांनी त्यांना मागच्या वेळेस निवडून दिलेलं होतं, परंतु तत्वतः आणि व्यवहारामध्ये त्यांनी मतदारांची जी भावना होती त्या भावनेशी खिलवाड केलेली आहे हे आपल्याला माहीत. जो अजेंडा घेऊन त्या निवडून आल्या त्याच अजेंड्याला हारताळ फासण्याचं काम त्यांनी सुरुवात केलं. विशेषत्वाने Amravati लोकसभा मतदारसंघातील जो अल्पसंख्याक मतदार आहे, जो आंबेडकरवादी मतदार आहे, पुरोगामित्वाचा बुरखा पांघरून निवडून तर त्या आल्या, परंतु तदनंतरच्या त्यांच्या ज्या कारवाया आहेत त्या अल्पसंख्याकाच्या हिताच्या धार्मिक भावनांच्या विरोधात जशा आहेत त्याच पद्धतीनं आंबेडकर वादाला देखील तडा पोहोचवणाऱ्या आहेत. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन प्रमुख विरोधी पक्ष म्हणून या महाराष्ट्रामधला जो काँग्रेस आहे त्यांनी जे एक रान पेटवायला पाहिजे होतं त्या पद्धतीची परिस्थिती दिसत नाही. आज जर तुम्ही जर बघितलात तर आज निवडणुकीच्या मैदानामध्ये उभा असलेला एका दुसरा लोकसभा मतदारसंघामधला जो काँग्रेसचा प्रतिनिधी आहे किंवा उमेदवार आहे तो कधीही बीजेपीच्या बाजूने जाईल ही शाश्वती देता येत नाही अशी परिस्थिती. जसे की परवा परवाच काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे बीजेपीच्या दालनामध्ये जाऊन दाखल झाले, इकडे एकनाथ खडसे जाऊन दाखल झाले, त्याचबरोबर मुंबईमध्ये देवरा असतील ते देखील दाखल झाले. अजून कोण जातील काही सांगता येत नाही. मुद्दा असा आहे की या देशातल्या लोकशाहीची आणि स्वातंत्र्याची धुरा हातात घेण्याचं काम इथल्या आंबेडकरी पक्षाने आणि आंबेडकरी जनतेने, नेत्यांनी घ्यायला पाहिजेत अशा पद्धतीची एक अनिवार्य आणि निर्णायक परिस्थिती निर्माण झाली. आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब या निवडणुकीच्या मैदानामध्ये मोठ्या तयारीनिशी उभे राहिलेले आहेत. आणि मंचावरची जी टीम आहे आणि महाराष्ट्रातील जे इतर पदाधिकारी आहेत ते सगळेच कामाला लागलेले आहेत. आणि ज्यावेळेस निकाल येईल त्यावेळेस या चौरंगी लढतीमध्ये निश्चितपणे एक आंबेडकरवादी पक्ष आणि एक मोठा नेता निवडून लोकसभेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला विश्वास आहे. आमची जी पुढची रणनीती आहे ती फक्त कागदावर नाही, त्याचं इम्प्लिमेंटेशन सुरुवात झालेलं आहे. आता सभांचं घमासान इथून पुढे सुरुवात होईल आणि त्याचा एक भाग म्हणून पहिली जी सभा आहे ही वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष महाउपासक भीमरावजी आंबेडकर साहेब, त्याचबरोबर रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी तथा Amravati लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये ही मोठी महासभा Amravatiमध्ये आयोजित केलेली आहे. मोठ्या संख्येने लोक या सभेला उपस्थित राहणार आहेत आणि एकूणच निवडणूक लढण्यामागचा जो उद्देश आहे तो उद्देश स्पष्ट करण्याचं काम सगळे नेतेगण त्या मंचावरून करणार आहेत. आपल्यामार्फत मी सगळ्या जनतेला असं जन-, जनतेला असं आवाहन करू इच्छितो की या सभेसाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. पत्रकार मित्रांना आवाहन करतो की आपणही मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. आणि आज जे काही काँग्रेसच्या लोकांनी त्यांचे एजंट असलेले तथाकथित विचारवंत मैदानामध्ये उतरवलेले आहेत आणि त्यांच्याकडून काही गोष्टी बदलून घेतल्या जात आहेत. जसं की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची जी एक रणनीती आहे ती कुणातरी पक्षासाठी धार्जिणी अशा पद्धतीची एक मांडणी होत आहे किंवा एक नॅरेटिव्ह उभा केलं जात आहे, ते कसं चुकीचं या सगळ्या गोष्टी कधी स्पष्ट होतील तर ते तटस्थ असे विचारवंत आहेत त्यांनी भूमिका घेतली पाहिजे. त्यांनाही मी असं आवाहन करणार की आपणही या सभेसाठी उपस्थित राहावं आणि या सभेला यशस्वी करण्यासाठी मंचावरची जी ही मोठी टीम आहे याच्यामध्ये अतिशय अनुभवी अशी काही मंडळी आहेत. इथले जे त्रिदेव आहेत ते अनिल बर्डे साहेब आहेत, सियारे साहेब आहेत, दुधे साहेब आहेत, माझ्यासोबत उपस्थित असलेले मुंबई प्रदेशाचे अध्यक्ष प्रकाशभाई खंडागळे, निमंत्रक विनोद भाऊ काळे साहेब आणि सर्वच टीम, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, एम I एमचे पदाधिकारी आणि इतर पक्ष संघटनांचे पदाधिकारी सगळे कामाला लागलेले आहेत. ही मोठी सभा येणाऱ्या एकोणीस तारखेला होणार आहे, तर त्या अनुषंगानं ही पत्रकार परिषद झालेली आहे. इथे मी माझं निवेदन संपवतो. आपले काही प्रश्न असले तर आपण विचारू शकता.
गेल्या पंधरा वर्षापासून हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. त्यावेळेसपासून आतापर्यंत आनंदराज आंबेडकर का उभे नाही राहिले? याच वर्षी नवनीत राणा निवडून येण्यासाठी उभे राहिले आहे का?
त्याच्यामध्ये मुख्य मुद्दा असा आहे की राज राजगृहाचे प्रतिनिधी म्हणून बाळासाहेब आंबेडकर संघर्षरत होते राजकीय परिप्रेक्ष्यामध्ये आणि त्यांना खंबीर साथ देण्याचं काम आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब करत होते, नंबर एक. दुसरा मुद्दा असा आहे की मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की आताची जी परिस्थिती आहे ती निर्णायक परिस्थिती आहे. लढवय्ये माणसं सभागृहात जाण्याची ही एक वेळ आहे. म्हणजे निवडणूक लढवणं ही आनंदराज आंबेडकर साहेबांची गरज कधीच नव्हती. Amravati लोकसभा मतदारसंघातील जी जनता आहे, जे पुरोगामी कार्यकर्ते, जे आंबेडकरी कार्यकर्ते यांनी आवाज दिला आणि संसदेमध्ये जर संविधान जर वाचवायचं असेल तर तिथं आनंदराज आंबेडकरांसारख्या लढवय्या एका नेत्याची आवश्यकता ही भूमिका घेतली आणि त्यानंतर आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी Amravati लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तुम्हाला कोणाकोणाचा पाठिंबा आहे?
आपल्याला एम I एमचा पाठिंबा आहे.
एम I एमचा कोण आहे इथे?
हा बोला.
एम I एमचं कोण आहे म्हटलं पदाधिकारी?
नाही नाही आनंदराज आंबेडकर.
एम I एमचे पदाधिकारी कोण आहे म्हटलं इथे?
M I एमच्या पदाधिकारी आहे काय पहिले?
इथे नाही, आनंदराज आंबेडकर साहेबाच्या गाडीमध्ये सध्या ते प्रचारामध्ये आहेत. जाहीर पाठिंबा दिलेला आहे. असदुद्दीन ओवैसी साहेबांचं तुम्ही ट्विट वाचलेच असेल.
त्यांचं काही पत्रक वगैरे आहे का?
नाही, कारण दोन दिवसाआधी त्यांची एक मिटिंग झाली, तर त्यात त्यांनी पाठिंबा म्हणून कोणी काम करून नाही राहिलेलं आहे.
हां,
जवळपास स्थानिक जे आहे त्यांनी मिटिंग घेतलेली आहे आणि वर सुद्धा कळवलेलं आहे त्यांनी, आमचा राजीनामा राजीनामा वर पाठवलेले आहे त्यांनी, काम करणार नाही म्हणून.
याच्यामध्ये कसं आहे की समोरचा जो उमेदवार आहे, समोरचा जो उमेदवार जो आहे बीजेपीचा, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीमध्ये द्रवबळाचा वापर होतो, लक्षात घ्या. अनेक वेळा होतं कसं की पक्षामधला तिसऱ्या फळीतला, चौथ्या फळीतला कार्यकर्ता जो आहे तो कार्यकर्ता लोकलचे जे काही असतात किंतु परंतु हे घेऊन काही भूमिका घेत असतो, परंतु पक्षाचा जो मुख्य नेता आहे त्यांची भूमिका काय आहे हे अतिशय महत्त्वाचं असतं. आणि असंच साहेबांनी आनंदराज आंबेडकर साहेबांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. एवढंच नव्हे तर खासदार इम्तियाज जलील जे एक खांब स्तंभ आहेत एम I एमचे महाराष्ट्रातील, त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि त्याच्यामुळं ती सगळी टीम एम आयची आणि जी जनता एम I am पक्षाच्या सोबत आहे ती आनंदराज आंबेडकर साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे.
पण स्थानिक एखादा प्रतिनिधी म्हणून इथे उपस्थित पाहिजे होता ना. आज जे आपण प्रेस घेऊन राहिली सभेसंदर्भात, ज्या यांनी म्हणता की तुम्ही सर्व सोबत आहे, तर या व्यासपीठावर त्यांचा एक प्रतिनिधी कोणीतरी सोबत हवा होता.
आपल्या जिल्ह्यातला पाहिजे होता.
हे नाही नाही ऐकून घ्या.
साहेबांसोबत
हे तुम्ही जे सांगितलं ते बरोबर आहे. दोन दिवसाच्या अगोदर इथल्या स्थानिक पेपरमध्ये एम I एमची भूमिका ऐकून घ्या, अजून संदिग्ध होती हे मान्य आहे.
स्थानिक पेपरमध्ये नाही,
रात्री आमची एक वाजता आमच्या प्रचार कार्यालयावर एम I एमचे इथले सगळे जे नेते आहेत त्या नेत्यांची साहेबासोबत एक वाजतापासून तर दोन वाजेपर्यंत बैठक झाली. तो एम I एमचा जो प्रमुख आहे, काय नाव, नाजिम.
ते इथं माहित नाही तुम्हाला.
तुम्हाला नाव बी नाही माहिती.
हो नाजिम, ऐकून घ्या. आता ते ते नावं काही सर्वांनाच माहिती नसतात.
आम्हाला ऐकून फायदा काय? तुम्ही सांगा तुमच्या तयारी किती आहे.
ऐकून घ्या, नाजिम आणि त्यांची टीम, त्यांचे जवळजवळ माजी जे चार पाच नगरसेवक होते रात्री होते, आणि आज त्यांची एक गाडी आमच्या साहेबासोबत एम I एमची एक गाडी चांदूर बाजार आनंदराज आंबेडकर साहेबासोबत प्रचारामध्ये आहे. या पत्रकार परिषदेचं उशिरा नियोजन झालं, वेळेवर ते कळ कळवलं आम्ही त्यांना. आता रात्री दोन तीन वाजेपर्यंत ते तुम्हाला कदाचित तो तिकडचा एरिया माहीत नसेल, ते दोन तीन वाजता
आम्हाला सगळं एरिया माहित आहे, अख्खा शहर माहित आहे, जिल्हा माहित आहे.
सगळा एरिया माहिती आहे.
हा हा त्याच्यामुळं आम्ही त्यांना
तुम्हाला माहित नसेल गल्ला पण आम्हाला माहिती आहे.
नाही नाही, तुम्ही जे म्हणाले एरिया माहीत नाही, तुम्ही सांगा किती एरिया आहे तिथे.
बरं, सात नगरसेवक होता म्हणता, त्यांचे नाव सांगून द्या म्हणजे आम्हाला ते.
हा.
प्रेसचं साहेब, प्रेसचं नियोजन तर आपलं खूप लवकर झालेलं आहे. तुम्ही कसं म्हणता वेळेवर नियोजन झालं?
आजच्या प्रेसचा तो विषय नाही आहे.
पत्रकार परिषदेचं नियोजन तुम्ही म्हणता ना वेळेवर, पत्रकार परिषदेचं नियोजन खूप आधी झालेलं आहे आपलं, आम्हाला मेसेज आलेले आहे.
नाही, नाही, ऐकून घ्या. नाही, नाही, कधी झालेलं आहे?
एकोणीस तारखेच्या कार्यक्रमाबद्दल.
तर या सभेचं नियोजनच साहेब आज अकरा वाजता झालं. त्या प्रेसचं नियोजन आज अकरा वाजता.
अकरा वाजता झालं ना, दोन वाजता पत्रकार परिषद आहे म्हणून मग काय याला वेळेवर म्हटलं जाईल का?
हो. हो. नाही नाही, त्यांना आम्ही कळवलं, येतो म्हणाले सगळे. आता ते वेळेपर्यंत आम्ही वाट पाहिली, ते आले नाही. पण रात्री आमची त्यांची सर्वांची बैठक झाली. रात्री दोन
त्यांचं काही पत्रक वगैरे आहे का मग तुम्हाला पाठिंबा पाठिंबाचं पत्रक वगैरे आहे की?
पण आता डायरेक्ट तुम्ही आता सगळ्या चॅनलवर पाहत असाल.
नाही, नाही,
दादा, ते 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 उपस्थित नसल्यामुळे त्यांचा काही एखादा कागद आहे काय? बाकी त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. एखादा कागद असेल तर तसा कागद दाखवा आम्हाला.
ऐकून घ्या प्लीज. रात्री दोन वाजेपर्यंत आमची बैठक झाली. त्यांचं आज संध्याकाळपर्यंत पत्रक तुम्हाला आम्ही देऊ. त्यांच्या पाठिंब्याचं स्थानिकच एम I एमच्या पदाधिकाऱ्याचं पत्रक पाहिजे की नाही, संध्याकाळपर्यंत ते आम्हाला लेखी पत्रक
एम I am I एमचे अकरा नगरसेवक आहे, त्यापैकी सात तुम्ही काल बैठकीत उपस्थित होते.
आता त्यांचे नाव नाही ना साहेब माहिती आम्हाला.
तुम्हाला एकोणीस तारखेच्या सभेमध्ये सर्व तुम्हाला
सगळे तुम्हाला
दादा, पत्रकार परिषद आज सुरू आहे, एकोणीसला पत्रकार परिषद नाही आहे. आजचा विषय, आजचा मुद्दा एकोणीसला नाही विचारू शकत, आजचा मुद्दा आजच विचारणार आहे ना.
आजच्या पत्रकार परिषदेचा विषय असा आहे की एकोणीस तारखेला जाहीर सभा आहे.
बरोबर आहे ना, ते आलं लक्षात सांगितलंच ना.
त्या जाहीर हा, त्या जाहीर सभेच्या अ, स- प्रसिद्धीसाठी आणि त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी आपल्या पत्रकार बंधूच्या माध्यमातून, म्हणून ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे.
जाहीर सभेची प्रसिद्धी आजच्या पूर्ण पेपरमध्ये आहे.
एम I एमचं तुम्ही जे म्हणताय स्थानिक लेवलला जो विषय आहे, एकच मिनिट दादा, मला Let me complete.
तुमच्या एक मिनिट, एक मिनिट. Ambedkar साहेबांची जी एकोणीस तारखेची सभा आहे ना, त्याची प्रसिद्धी पूर्ण पेपरमध्ये आहे, आजच्या. पूर्ण पेपरमध्ये आहे.
ऐका ऐका, मला कंप्लीट मला कंप्लीट करू द्या, मग तुम्ही बोला.
त्याच्या व्यतिरिक्त आणि
असं आहे की तुम्ही जे म्हणताय स्थानिक लेवलला थोडीशी कुरबुर होती एम I am मध्ये, आमच्याही लक्षात आलेलं आहे. ओवेसी साहेबांनी ट्विट करून पाठिंबा त्यांच्या पक्षाचा जाहीर केलेला आहे. आणि जी राहिली इकडच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची गोष्ट, तर आज स्थानिक पदाधिकारी साहेबांसोबत त्यांचा नियोजित प्रचाराचा दौरा आहे, प्रचारामध्ये आहे आणि एकोणीस तारखेला ते सर्व आपल्याला मंचावर दिसतील.
काल काल गुणवंत देवपारेंची सभा झाली. हे मागच्या वेळेस वंचित दोन उमेदवार होते, त्यांनी सांगितले ज्यांनी मला विरोध केला ते आज आनंदराज आंबेडकरांसोबत आहे, ज्यांनी मागच्या वेळेस नवनीत राणांसाठी काम केलं होतं. म्हणजे त्यांचा आरोप तुमच्यावर आहे, उदयनवर आहे, काय सांगाल याच्यावर?
त्याबद्दल माहित नाही बा. आणि त्यांच्या यांना ऐकून घ्या, गुणवंत देवपारेच्या बोलण्याला किती महत्व द्यायचं हे तुम्ही ठरवा. चौदाला ते कशाना कोणत्या पक्षावर उभे होते, एकोणीसला कोणत्या पक्षावर उभे होते, चोवीसला आता ते काँग्रेससोबत आहे, एकोणतीसला कदाचित बीजेपी सोबत राहतील. पण त्यांच्या म्हणण्याला एवढं कशाला महत्व द्यायचं?
असंच त्यांचं म्हणणं आहे की
नाही त्यांच्या म्हणण्याला आम्ही एक नाही पैशाची किंमत देत नाही ना. अरे जो त्याच्या कोणत्याच बाबीवर पिकअप नाही आहे, दर पाच वर्षानं दर वर्षानं जर तो त्याच्या भूमिका बदलत असेल त्याचं इथं कशाला आम्हाला सांगताय?
नाही नाही आता
आपल्यापैकी वंचितचा पदाधिकारी कोण कोण आहे? आपल्यापैकी वंचितचा पदाधिकारी कोण कोण आहे?
वंचितचे पदाधिकारी आहे.
बाळासाहेब आंबेडकरांनी मागच्या विधानसभा निवडणुकीत सांगितलं होतं, निवडणुकीचे निकाल आल्यानंतर की वंचित सोबत आम्ही हात मिळव एम I am सोबत आम्ही हात मिळवणी केली, पण एम I एमनं आम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही किंवा आमच्या निवडणुकीसाठी कामही केलं नाही. त्याबद्दल काय म्हणायचं?
नाही, ते बाळासाहेबांचं म्हणणं, आम्ही काय बोलतो?
म्हणूनच मी वंचितचं कोण आहे ते विचारतो.
तो आता सोबत आहे ना बाळासाहेब.
बाळासाहेब एकोणीसले येतात.
एकोणीसला पूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्ण कुटुंब, तिघही भाऊ, बाळासाहेबांचे चिरंजीव, यांचे आनंदराव आंबेडकरांचे चिरंजीव आणि पूर्ण आंबेडकरांचं कुटुंबच एकोणीस तारखेला या ठिकाणी येऊन राहिलं.
एकोणीस तारखेच्या मुद्द्याला आम्हाला चांगली प्रसिद्धी द्या.
दिल्लीला आजच्या सगळ्या
आणि बाकी आपल्या सर्व प्रश्नांची.